आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
हिंदू संस्कृतीनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी नववर्षाची खरी सुरुवात होते. यानिमित्त आज रविवार रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून जगद्गुरू नरेंद्र महाराज यांच्या भक्तमंडळींच्या वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये लहान बालकांनी विविध पद्धतीची वेशभूषा प्रदान केली होती, ज्यामध्ये राम, लक्ष्मण, हनुमान, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता अशा विविध प्रकारच्या वेशभूषा परिधान केलेल्या बालकांनी सर्वांचे लक्ष वेधले होते. तसेच वारकरी संप्रदायातील मुलांचा तसेच महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. आज काढण्यात आलेल्या शोभायात्रेचा समारोप येलदरकर कॉलनी येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथे करण्यात आला. यावेळी आलेल्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी गोपीनाथ जंगले, जिल्हाध्यक्ष रोहिदास टेंगसे, निर्मला लिपणे, सुमन टेंगसे, श्यामभाऊ मुलगीर, मोहिते आप्पा, बाळासाहेब नाईक, विठ्ठलराव डक, आत्माराम सोनटके, सुभाष राठोड, अशोक नागुल्ला आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर आजचे अन्नदान ब्राह्मणगाव सेवा केंद्राचे गंगाधर विधाते, सचिन रणेर, सचिन आंबट, विष्णुपंत आदींच्या वतीने देण्यात आलं होतं.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज हे हिंदू धर्मासाठी कार्य करत आहेत. हिंदू धर्मावर जी वेळ आलेली आहे की म्हणजे हिंदू धर्म अतिशय कुठंतरी कमी होऊ लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये धर्मांतर होऊ लागलेलं आहे. बऱ्याचशा हिंदू धर्मियांनी वेगळ्या धर्मामध्ये धर्मांतर सुद्धा केलं होतं. तसे 5 लाख लोक स्वामीजींना परत आपल्या हिंदू धर्मामध्ये आणलेले आहेत. आणि जगद्गुरूंचं कार्य हे हिंदू धर्माला म्हणजे प्रचार आणि प्रसार करणे आणि आपला धर्म वाढवणे हे असल्यामुळं आज हिंदू धर्माचं नववर्ष आहे, नवीन वर्ष आहे. आपण पाश्चात्य संस्कृतीप्रमाणे जानेवारी महिन्यामध्ये उत्साहानं स्वागत करतो, तसंच किंवा त्याच्यापेक्षाही जास्त जोरामध्ये हिंदू नवीन वर्षाचं स्वागत झालं पाहिजे. म्हणून जगद्गुरूंनी अख्ख्या महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये जिथं जिथं संप्रदाय आहे त्या ठिकाणी आज मिरवणुका काढण्याचे आदेश दिलेले आहेत. आज तुम्ही पाहिलं असेल की अतिशय भव्य प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये या भक्तांनी या ठिकाणी उपस्थिती लावली आणि भव्य दिव्य अशी पाडव्याची शोभायात्रा काढली. त्याच्यामध्ये वेगवेगळे देखावे होते, त्याच्यामधून सामाजिक संदेश होते. ते हे असं बरंच काही सामाजिक संदेश वगैरे हे त्या देखाव्याच्या माध्यमातून जनतेमध्ये एक नवीन विचार किंवा ध्रुवीकरण झालं पाहिजे हिंदू धर्मीयांच्या संदर्भामध्ये, असं माऊलीनं या मिरवणुकीच्या माध्यमातून हा उद्देश साध्य करून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
शंकराचार्य महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. तसेच आमच्या पीठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आज गुढीपाडव्यानिमित्त नवीन वर्षाचं, हिंदू धर्माचे नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी आज जे तमाम परभणी जिल्ह्यातून आज भाविक भक्त, गुरुबंधू, गुरुभगिनी या ठिकाणी आला, त्यांचं मी परभणी जिल्हा सेवा समितीच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर आज आम्हाला पोलीस प्रशासनानं सुद्धा खूप मोलाची मदत केलेली आहे. याच्या अगोदर एवढी केली नाही, पण यावेळेस खूप मदत केली आणि आज एवढ्या भाविक भक्तासाठी त्यानं मिरवणूकपासून आज ह्या कार्यक्रमाच्या स्थळी अनुस्तोर चांगल्या प्रकारची मेहनत केली. परत पत्रकार बांधवांनी सुद्धा आणि मीडियाच्या काही लोकांनी सुद्धा आम्हाला खूप चांगल्या प्रकारची मेहनत घेऊन आज आमच्या मुलाखती घेणं, परिस्थिती करणं हे काम बरेच दिवसापासून हे करतात आणि खरंच त्यांचं आमच्या संप्रदायासाठी योगदान म्हणायला हरकत नाही. कारण खरं तुमचं सुद्धा मी पत्रकार बांधवाचं अभिनंदन करतो. येणाऱ्या रामनवमीच्या कार्यक्रमाला सुद्धा या ठिकाणी परभणी जिल्ह्यातून भाविक भक्त 400 ते 500 भाविक भक्त नाणीजधाम रत्नागिरी ह्या ठिकाणी जाणार आहेत मुख्यपीठावर आणि ते त्यांच्यासोबत सुद्धा जाऊन आम्ही त्या ठिकाणी सुद्धा कार्यक्रम रामनवमीचा नंबर 1चा कार्यक्रम साजरा करू. आणि ते पाडव्याच्या निमित्ताने मी सर्व आज नवीन वर्षाच्या पत्रकार बांधव असताल, पोलीस प्रशासन असेल आणि परभणी जिल्ह्यातील तमाम गुरुबंधू, गुरुभगिनी सर्वांना माझा सांप्रदायिक श्री गुरुदेव आणि त्यांना नवीन वर्षाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. श्री गुरुदेव.